लोणावळा पुणे ग्रामीण पोलिसांच्या संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली वेहेरगाव येथे जुगार अड्ड्यावर छापा टाकून दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. संतोष बोत्रे यांच्या पडीक जमिनीमध्ये कल्याण मटका जुगार खेळत असलेल्या इस्मानकडून रोख रक्कम, साहित्य, मोबाईल आणि दुचाकी असा एक लाख चौसष्ट हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी मुंबई जुगार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.